नुडसिवाडी येथून मुख्यमंत्री लाडकीबहीण कुटुंब भेट अभियानाला सुरुवात खासदार डॉ श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं मुख्यमंत्री लाडकीबहीण कुटुंब भेट योजनेचा हातकलंगले लोकसभा मतदारसंघातील अभियानाला नुडसिवाडीत श्री दत्तप्रभूंचे आशीर्वाद घेऊन सुरुवात करण्यात आली माहिती सरकारच्या माध्यमातून विविध शासकीय योजना जाहीर केल्या असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून कुटुंब भेट अभियानाला नुरसीवाडीतून तेवीस सप्टेंबर सोमवारपासून सुरुवात करण्यात आली सुरुवातीला शिरोड तालुक्यातील आलास जिल्हा परिषद मतदारसंघ यासाठी निवडण्यात आला या शिरोड तालुक्यातील घर टू घर फिरून शासकीय योजनांची माहिती प्रत्येक कुटुंबाला देण्यात येणार आहे कुटुंबाच्या योजनेबाबत काही अडचणी असल्यास त्याही या अभियानात सोडवण्यात येणार आहेत आज मुख्यमंत्र्यांनी एवढ्या म्हणजे तळागाळातल्या बहिणींचा विचार केलेला नव्हता त्या बहिणींच्या एवढ्या म्हणजे मदतीतनं त्यांच्या मुलांचं वगैरे सगळ्यांचं कल्याण होईल चांगलं होईल त्यांच्या योजना भरपूर चांगल्या आहेत आणि आम्हाला त्यांच्याबद्दल भरपूर समाधानकारक वाटतंय आणि त्यांच्याशी आमचा भरघोस पाठिंबा आहे असेच मुख्यमंत्री त्यांनी सतत राहावेत हीच आमची म्हणजे इच्छा आहे आणि लाडक्या बहिणीचं पण आत्तापर्यंत कुणीच एवढ्या बहिणींचा विचार केलेला नव्हता स्वतः नवरा पण आपला कधी म्हणजे बायकोला काय पैशाचा विचार केला नाही एवढा त्यांनी खोल विचार मोठा केला आहे हे फार समाधानकारक वाटते या अभियानात युवासेनेचे कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव युवासेना जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे विधानसभा प्रमुख सचिन पाटील तालुका प्रमुख आकाश शिंगाडे उपतालुका प्रमुख प्रवीण दळवी जिल्हा संघटक दिग्विजय चव्हाण उपजिल्हा प्रमुख अनिल क्षीरसागर यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते शिंदे साहेबांच्या माहिती सरकारनं राज्य शासनाच्या वतीनं चार ते पाच योजना जशी की पहिली योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्यकौशल योजना आहे दुसरी आपली लेख लाडकी योजना तसेच आपली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना तसेच वयश्री योजना ह्या योजना घेऊन आम्ही आता आजपासून सुरुवात करत आहोत की तसेच त्याच्याबरोबर सर्वात प्रभावीपणे महाराष्ट्रात राबवण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भामध्ये आम्ही प्रत्येक घरा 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 घरामध्ये जाऊन प्रत्येक महिलेला भेटून त्या योजनेच्या संदर्भामधील आम्ही जे काही त्यांचे रिव्ह्यूज आहेत म्हणजे त्यांचे काही मागण्या असतील अजून काही आणि त्याच्या जे योगदान आत्ता जे लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात जे हप्ते ज्यांना वेळेवर मिळाले त्यांचं काही त्यांच्यामध्ये काही त्यांचे मत आ, मतांतर असतील ते आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न घरोघ घरोघरी जाऊन करणार आहोत तसंच या योजनेचा लाभ सर्वांनी घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून व शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या पुढाकारानं शिवसेनेच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान या ठिकाणी राबवण्यात येते त्या अभियानाचा हत्नंगले लोकसभा मतदारसंघातला शुभारंभ आज नृसिंहवाडीतून युवासेनेच्या मार्फत करण्यात आलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट योजना ही योजना एवढ्यासाठी की महिलांचा आत्मसन्मान वाढवण्यासाठी प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये शासनाच्या वतीने जमा केले जातात त्याचबरोबर महायुती सरकारच्या माध्यमातून घेतलेल्या विविध योजना त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी शिवसेनेचं युवासेनेचे अभियान या ठिकाणी हाती घेण्यात आलेलं आहे महिला भगिनींशी संवाद साधण्यासाठी त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी व आदरणीय एकनाथबाई शिंदे यांच्याबद्दल त्यांची कृतज्ञता जी आहे किंवा त्यांच्या मनात जे साहेबांना आशीर्वाद द्यायचे आहेत ते जाणून घेण्यासाठी युवासेनेच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातल्या प्रत्येक घराघरात या अभियान राबवण्याच्या दृष्टीनं त्याची आज सुरुवात या ठिकाणी युवासेनेच्या माध्यमातून करण्यात आली महानकर निप्स साठी इजाज खान पठाण कुरुंदवाड ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा